कमीत कमी 6 महिने वर्ष लागली मला प्रत्येक पार्टची माहिती व्हायला. पाने पकड हे सगळे, म्हणजे कुठल्या पार्टला कुठलं हे होतं हे सगळं माहिती व्हायला मला कमीत कमी 7-8 महिने गेले मला. मी वृषाली महादेव भुरले. माझं वर्कशॉप सर्वोदयनगर मुळेगाव रोड येथे आहे. माझं वर्कशॉपचं नाव आहे श्री ऑटोमोटर्स. मी 9 वर्ष झालं काम करते. पूर्ण गाडीचे कामं करते मी. आमच्या इथं होंडा आणि हिरो आणि होंडा या गाड्याचे कामं रिपेअर आम्ही करतो. सर्व कामं करते सर. क्लच प्लेट बदलते, इंजिनचं काम करते, सर्व्हिसिंग करते, हे सगळे कामं करते. वेळेवर म्हणजे कामगार होते इथं आमच्या इथं, ते कामगार वेळेवर येत नव्हते. ज्या वेळेस कामं असायचे मग त्यांना बोलवून तर आणावं लागत होतं, नाहीतर त्यांनी वेळेवर येत नसायचे. मग ते म्हणून मग मी घरचे मला तयार केले. आणि तसे क्वालिटी पण त्यांनी देत नव्हते ना कामगार लोक. मग आपण घरचे सगळेजण तयार झालं तर आपण क्वालिटी पण आपल्या क्वालिटीमध्ये पण चेंज होणार नाही, क्वालिटी पण तशी राहील, कस्टमर पण खुश होतील. म्हणून मग मी ह्या धंद्याकडे माझे सासरे आणि माझ्या मिस्टरांनी मला तयार केलं. कमीत कमी 6 महिने वर्ष लागली मला प्रत्येक पार्टची माहिती व्हायला. पाने पकड हे सगळे, म्हणजे कुठल्या पार्टला कुठलं हे होतं हे सगळं माहिती व्हायला मला कमीत कमी 7-8 महिने गेले मला.
घरच्यांची कशी मदत?
घरी मुलांचं माझे मिस्टर मुलांना तयार करतात त्यांनी शाळेसाठी, म्हणजे मुलांचं त्यांनी बघतात सकाळी. मग आमची जॉईंट फॅमिली आहे. मग जाऊ मी सगळे आम्ही मुलांचं टिफिन वगैरे बांधायचे करेपर्यंत त्यांनी मुलांना तयार करतात माझे मिस्टर. त्यांना आंघोळ घालणे, त्यांना कपडे त्यांच्या शाळेसाठी तयार करणे, हे त्यांनी मला 8 वाजेपर्यंत घरात राहतात त्यांनी. 8च्या नंतर ना वर्कशॉपला येतात त्यांनी. मग 8 वाजेपर्यंत त्यांनी मुलांचं सगळं बघतात त्यांनी.
काय आव्हान होती?
थोडंफार अडचणी आल्या की म्हणजे लोक काय म्हणते लोकांचे, पण घरचे सपोर्ट असल्यामुळे जास्त लोकांकडे मी लक्ष दिले नाही आहे. मला पण करून दाखवायचं होतं ना काहीतरी, या क्षेत्रामध्ये महिला नाही आहेत म्हणून मी हे काम केलं सर.
आता आपण काय अडचण?
म्हणजे दहावीतच म्हणजे आमचं एंगेज ठरलं आमचं, दहावीतच मग लग्न झालं. मग सासऱ्यांची इच्छा होती तेव्हा, म्हणजे आमचं फिक्स झाल्यापासून त्यांची इच्छा होती की त्यांनी यांना म्हणायचे की यांना हिला मेकॅनिक बनवायचं, म्हणून त्यांची इच्छा होती. मग 2011ला माझं लग्न झालं. मग तिथून मी पुढे शिक्षण नाही घेऊ शकले. मग घरात मग मुलं झाले, मुलांचं हे ते करत माझे 2-3 वर्ष गेले सर. आणि नंतर ना मग घरचे म्हणले की नाही, आता तू या क्षेत्राकडे यायलाच पाहिजे.